आमची कशी पिंचूबाई काम करायला आली.
शंकरपाळ्या बनवते.
हा, शंकरपाळ्या बनवायला आली आमची पिंचूबाई. पिंचूबाई माझी शंकरपाळ्या बनवते.
तेव्हा गोंडे काय झाला, टेन्शन मध्ये ती जरा.
आणि इकडं आहे ना, इकडं बघा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे chaitu & chaitrali YouTube channel वरती.
Chaitu, Chaitrali and Princy.
Princy, हा प्रिन्सी प्रिन्सी पिंची पिंची माझी पिंची आकाची बघते बा. गोंडे काय झाला, टेन्शन मध्ये ती जरा.
झोपे नाही.
टेन्शन टेन्शन मध्ये झोपून नाही देत बरं की मला इकडे तिकडे नेता नसती तिला. आता चालत धरण्याला चाललो आम्ही, बेबी मी आणि चैत्राली. तर ब्लॉगची सुरुवात आमची जरा लेट झाली.
कारण की चैत्रालीचा उपवास अजून सुटलेला नाही काही.
चैत्रालीचा उपवास सुटलेला नाही आणि चैत्राली नुसती घरभर धावत होती. अशी बघतो बा. हो
मोठे मामाने काय सांगितलं असं सांगा बेबीला.
काय सांगला.
मी आहे ना मगाशी धरण्याला आलो, आमचा उपवास वगैरे सोडून झाला नाही इकडं मग.
नाही नाही. हा, तिला असंच करायला लागतं. शी, ढिलं पाहिजे. बघ, बघ, बघ. ये, हा, आता नाही लागणार पैसे आता दिसले काय? पोर कुठे आहे गं?
आणि आमचा आहे ना, मी धरण्याशी डायरेक्ट आलो. आम्ही इकडे भावेश मामा आणि आदर्श आम्ही आलो मोमोजची ऑर्डर द्यायला, कारण की आज आमची पाली आहे ना, तर आम्ही मोमोजची ऑर्डर द्यायला आलतो. पण आम्हाला डायरेक्ट भेटल्यानंतर लगेच जेवून घेतो. कुठलं मोमोज सांगल्या?
पनीर मोमोज.
पनीर मोमोज सांगला ना आम्ही, साधा नाही, व्हेज बीज नाही सांगलं. त्यासाठी दाखवतो तुम्हाला कसं मोमोजची मेकिंग होतं बघा. ही मोमोजची मेकिंग बघा, इथूनच सगळे जातात.
तिकडे पनीर वाला, ते पनीर वाला.
इकडं हे व्हेजवाला मोमोज आहेत आणि तिकडं ते पनीरवाला तिकडं बनतात. आम्ही पनीरचं सांगल्यान, हे पनीरवाला इकडं बनतात. इकडं सगळं मोमोवाले भैया. आम्ही आहे ना आताच आहे ना सगळं सामान घेतला, म्हणजे तरी पण एक काय घेतलं आता आपण दाखव.
चायनीज भेलचं पण
चायनीज भेलचा मटेरियल घेतले, कचोरी, एक एक थंडा पण पिला आम्ही.
कोणी आम्ही नाही भेटला.
कसला बोलतो ना हा, आम्ही न पिला साल्या कचोऱ्या भैयाच्या. त्याचा भै बास्का सोरला ना खाईत राहिला तो भैया बघतो.
मग घेतल्या ना त्या.
पण नशीब घेतल्या पन्नासच्या ना, तर जरा शिवा दिल्याच्या धन्यवाद आपल्याला वशिली वाटली म्हणून पन्नासच्या घेतल्या कचोऱ्या.
शेवट नंतर वशिली वाटली. ती मोठी मोठी ना फोडून दिली.
आता बघतो आम्ही चायनीज भेलसाठी चटणी, चायनीज भेलचा सामान घेतले, कोबी आणि चटणी घ्यायची फक्त आम्हाला, बाकी दुसरा सगळा सामान झाले, मोमोज बिमोज. ए इथे बा एक.
कुठला कुठला
आणि आता आमचा आहे ना चटणी पण भेटली, चायनीज भेलची चटणी भेटली आम्हाला, ही मोमोजची चटणी.
काढलं ग ही पिशवी पहिला काढू नक्षा.
हा असती असती कुठं लिखित झाला काम तर काम पच्चीस होलो माझा.
वाज घे वाज जे वाज जे.
हे सगळं सामान घेतला आम्ही. पुढं पण आमचं सामान आहे. हे काय सगळं सामान घेऊन आम्ही निघलो आता घरा जायला. सगळं सामान घरी ठेवायला लागेल. ही खोबऱ्याची चटणी आहे. चला.
इकडे आहे ना आम्ही आता बसलो कॉफी प्यायला. इथं मामी, इथे ताई, मावशी. तर आम्ही घेतो आता सगळी कॉफी. इकडे आहे ना पिंशू मागाशी सुटली आणि इकडे बघा,
इकडे इकडे
फोटो गेले, फोटो का बाहेर देशी.
त्याला प्रसाद दे दीदी. ये बाबा ये तुझ्या डोईवर
आणि इकडे आहे ना इकडे बघा
हा
लाल लाल गली लाल गली.
ला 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 थांब थांब थांब.
अरे सुपळी सोन्याची सुपळी हाय मायनं पडली.
हा काय काय काय.
त्या बाईचा श्वास.
इकडे आहे ना मम्मी आमच्या बनवतात शंकरपाळ्या.
हा आणि बरं मला काय बोलत येत नाही.
मी खाता येतं.
हो आणि खाता येते चैत्रालीला ना नुसता.
आणि एक एक कुक आमची मावशी आणि मम्मी.
चैत्रालीला फक्त खाता येतं कुठली पण गोष्ट
मला पुरण्या पाहिजे.
आणि करता येत नाही. पूर्ण उद्या बनवू मावशीला सांग.
मावशी पुरण्या बनवा.
म्हणजे पूर्ण लाडू. हा
पुढं याचं रव्याचं का?
ना चोईच
ना चवीच
चोळीचं का? उकळी काय आहे तळणाचं?
चोईचं लाडू तळणाचं त्या पूर्णी.
तळणाचं.
हा उद्या तेच बनवू आपण. उद्या दोन नारळ फोडू मस्त.
आणि आज आहे स्पेशल शंकरपाळ्या.
चैत्राली मला शंकरपाळ्या करायला लागले. हा आले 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 आले. कुछ तो आता है ये लड़की को, कुछ तो आता है सोनार के.
सगळ्यांचे काढा, माझी एकटीचे नका काढू.
नाही तुझं चालू ठेवला तुझं.
जा ठेवलं होतंच खूप म्हणजे खुसखुशीत होते.
हा चालू होतं. हे कसं आहे हो? चांगलं आहे ना?
त्या काढते.
त्या काय पत्रावली.
घे पत्रावळी.
आहे का पत्रावली? पण आधी गणपती बाप्पा पण घे. किती पाहिजे? काय गाई, आज आहे ना तर आमचा मुका माणूस आहे ना, तो ब्लॉग बनवतो म्हणून तुम्हाला बोलू. आमचा मुका माणूस आले ब्लॉग बनवलं. ते सकाळी जेवण ना मम्मी, जेवून जा का काढले थोडासा.
कोणची मामाच्या मोठे का बारके?
मोठे ना बारके.
आमची कशी पिंचू बाय काम करायला आली.
शंकरपाळ्या बनवते.
हा, शंकरपाळ्या बनवायला लागली आमची पिंशूबाई. पिंशूबाई माझी शंकरपाळ्या बनवत.
हं.
बना बना बना.
अरे ए, धर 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 धर.
पोळ्या पण शिकवली तू तुझी माझी पोळी पिंशूबाई.
हा.
झाला. अजून अजून आहे.
याला शिकवतो ग, शिकतो ग माझी पोरी, शिकतो.
बांगड्या नको खाऊ.
दे दोन चालले कर त्याच्या आता.
हं, धर धर धर.
हा हा हा.
पोटाचे
म्हणजे फिरवू असा.
दे इकडे. दोन कर त्याच्या. अरे हो, तेल होलं असं.
हात लावतो ग.
हो, हात लावतो ती बघ काम करायला लागली पोर.
अल्ला क्रॉस करू का? बरोबर आहे.
राहून दे आता, क्रॉस कर थोडेसे.
आताच आहे ना आम्ही घरी आलो आणि इकडं बघा एवढा भारी असा सगळा यावेळी नीट ठेवलाय ना, काय एकच नंबर. सगळा पसारा घातलाय हिचे डॅडीने. हिचे हे पिंची पिंचीचे, ए पिंची पिंची, ऐ तुला बांगड्या. पिचू ए पिचू ए चितूर, यो दिसला चितूर. <laughs> पागे पिलू पिलू पागे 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 हं. पागे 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 पागे. <laughs> यो तो पक्का. ए बघ ए बघ ए बघ, हे, हे. ठेव चल. आणि आता सगळं आठ पाड लागत एकच नंबर. हो लावते थांब. हा. इकडं बघा पिंचूच्या डॅडीनी कसली भारी अशी घाण घातलेली आमच्याकडे, कांदा बिंदा कापून मस्तपैकी.
आणि फायनली आम्ही सगळा सामान आता घेऊन डायरेक्ट आलो. हे मोमोज तिकडे घेतल्या आणि इकडे तलाला घेतल्या. आकाश भाई बसले तलाला, कारण की सकाळपासून त्यांनी कसं दमले ना जास्त काम करून दो म्हणून. आणि भाविकनी ते एक काय रेकॉर्डच मोरलेला आहे, सकाळपासून बोलतो दमले बोलतो मी काम करून आला वाटतं त्याला. आणि सगळं आम्ही कोबी बी कापून आणली डायरेक्ट घरचीच कोबी, कांदापात वगैरे. आणि ही चटणीला वास येतो, <laughs> वास ये बोलतं. आता कुठली चटणी कुठली आहे माहिती आहे का तुला? ही चायनीज भेलची आहे, ही चायनीज भेलची चटणी आहे आणि ती याची आहे त्यांना एक एक बवली बघ.
चटणी आलो होतो की अर्धी अर्धी.
हा यो धावजा, यो धावजा.
टाइम कोणतं
ना ना बरोबर आहे, जा योच धावजा यो भांडी.
हे भांडी घासायची येतो. हे थांब आज.
काय चालू करते त्यांना ना पाहिजे. इसको कैमरा पकड़ने के लिए किसने कहा रे? हाँ?
इज्जत.
इज्जत नाही रे बाबा. इकडे इकडे.